हाय फ्रेंड, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे चिकन 65. तर चला आपण बघूया रेसिपी. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ घातलंय, हळद घातलंय, अद्रक लसूणचे पेस्ट घातलंय 1 चम्मच आणि कबाब मसाला पावडर घातले 1 चम्मच आणि मिरची पावडर घातले 1 चम्मच आणि 2 चम्मच इथे मी घालते कॉर्नफ्लॉवर आणि इथे मी 2 चम्मच दही घालणार आहे. आणि इथे मी लिंबूचे ज्यूस घातले आणि व्यवस्थित त्याला आता हातानेच मॅग्नेट करणार आहे. फ्रूट कलर पण घातले थोडंसं, बघा फ्रूट कलर घातले, परत आपण मॅग्नेट केलंय. आणि मी इथे 1.5 तास मॅग्नेट करायला ठेवलं होतं. जर तुम्हाला सकाळी बनवायचं असलं ना तर तुम्ही रात्रीच जर मॅग्नेट करून ठेवलं तर उलट अजूनही चांगलं आहे. जेवढं मॅग्नेट करणार तेवढं टेस्ट छान येते. आणि इथे मी तेल ठेवलं होतं गरम व्हायला, तेल माझं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिकनचे पीसेस टाकणार आहे जे आपण मॅग्नेट करून ठेवले होते. आता मी इथे 7 मिनिटं चांगलं फ्राय करून घेतलंय, तळलंय एका साईडनी. आता आपण पलटी करणार आहे. बघा मी इथे पलटी करून घेतलंय. तर अजून आपण याला 6 ते 7 मिनिट तळणार आहे तेलात. तर बघा आपलं चिकन तळून झालेलं आहे. जवळजवळ मला 17 ते 18 मिनिट लागले याला तळायला आणि एवढं क्रिस्पी झालं होतं ना, बघू शकतात तुम्ही. जसं दिसायला छान दिसतंय ना तसं टेस्टला पण छान होतं, एकदम क्रिस्पी होतं. आणि आता आपली रेसिपी तर बनवून झालेली आहे. आता इथे आपलं किचन स्वच्छ करण्याचं. आता बघा मी इथे चांगलं आपलं गॅस वगैरे पुसून घेते, व्यवस्थित क्लीन करते. रेसिपी तर बनवून झालेली असते पण किचन लय घाण होते. नंतर बघा मी इथे पण भरपूर पडली होती भांडी, आता भांडी घासून घेणार आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you, धन्यवाद. आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगला. बाय.